माजी पालकमंत्री तथा आमदार सतेज पाटील यांनी कर्नाटकचे मुख्यमंत्री यांची भेट घेऊन अलमट्टी धरणातून विसर्ग वाढविण्याची विनंती केली. त्यामुळे हिप्पगिरी आणि अलमट्टी धरणातून विसर्ग वाढला आणि इचलकरंजीला म्हणावा तितका पुराचा फटका बसला नाही. त्यामुळे आमदार सतेज पाटील यांचे इचलकरंजीकर आभारी आहेत, अशी प्रतिक्रिया मँचेस्टर आघाडीचे प्रमुख सागर चाळके यांनी दिली. श्री सागर चाळके यांनी मँचेस्टर आघाडीच्या शिष्टमंडळासोबत आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची पूर परिस्थिती जाणून घेण्यासाठी सकाळी भेट घेतली. याप्रसंगी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मँचेस्टर आघाडी ही तयार असल्याचे सांगितले. यावेळी आयुक्त दिवटे यांनी त्यांच्यावर जुना चंदूर रोड परिसरात असणाऱ्या हुतात्मा बानू गेनू शाळा येथील पूरग्रस्तांच्या छावणीतील जेवणाची व्यवस्थेची जबाबदारी सोपवली. त्यामुळे मँचेस्टर आघाडीच्या वतीने हुतात्मा बानू गेनू शाळा येथील पूरग्रस्तांच्या छावणीत पूर ओसरेपर्यंत दोन वेळचा चहा, सकाळी नाश्ता आणि दोन वेळच्या जेवणाची जबाबदारी मँचेस्टर आघाडीने स्वीकारित असल्याचे सागर चाळके यांनी सांगितले. याप्रसंगी त्यांनी नाट्यगृहातील पूरग्रस्तांची भेट घेऊन विचारपूस केली. यावेळी मेट्रो हायटेकचे संस्थापक सुरेशदादा पाटील, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, राजू आलासे, चंद्रकांत शेळके, राजवर्धन नाईक निंबाळकर, स्मिता तेलनाडे, सारिका तेलनाडे, सुशांत कोटगी, राजक शेख आदी उपस्थित होते.
इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं जे काही पूरबाधित पट्ट्यामधील जे रहिवाशांना स्थलांतरित केलेलं आहे या ठिकाणी नाट्यगृहामध्ये आणि महापालिकेच्या वतीनं या महापालिकेचे आयुक्त दिवटे साहेब असतील किंवा त्यांच्याबरोबर काम करणारे सर्वच टीम, त्याने एक चांगलं महापुराचं नियोजन, जेणेकरून इचलकरंजीच्या नागरिकांना कोणत्याही प्रकारचा महापुराचा त्रास होऊ नये आणि त्या संदर्भात आम्ही आमच्या आघाडीचे सर्व मंडळींनी आज पूरग्रस्त भागामध्ये भेट दिली आणि महापालिकेचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो की एक चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि इचलकरंजी शहराच्या वतीनं ज्यावेळेला पाण्याचा वेग वाढला आणि पावसाचा जोर वाढला, तातडीनं या जिल्ह्याचे पालकमंत्री माजी बंटी पाटील साहेब यांनी तातडीनं कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन ते पाण्याचा विसर्ग तातडीनं करणं गरजेचं आहे त्यांच्या सरकारच्या निदर्शनास आणून दिल्यामुळं आज बऱ्यापैकी मग कोल्हापूर शहराचा काही भाग असेल, इचलकरंजीचा भाग असेल, शिरोळ, जयसिंगपूर या सगळ्या पट्ट्यामध्ये जे 2019 आणि 21 साली जे पुराचा फटका बसला होता तो कमी प्रमाणात फटका नागरिकांना जरूर या ठिकाणी त्रास व्हायला लागलाय, पण त्याचा फटका कमी प्रमाणात बसल्यामुळे मी सर्वप्रथम आमचे नेते आदरणीय माजी पालकमंत्री बंटी पाटील साहेब यांचं इचलकरंजी शहरातील नागरिकांच्या वतीने मी अभिनंदन करतो की आपण तातडीने ही पावले या ठिकाणी उचललात आणि नागरिकांना दिलासा दिला.